नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप ह्या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, आपल्या आयुष्यात डोळ्यांना किती महत्त्व आहे हे आपण जाणतोच, पण जे दृष्टीबाधित आहेत त्यांच्यासमोर किती आव्हानं असतील याचा आपण विचारही करू शकत नाही. यांनाही सामान्य जीवन जगण्याचा, शिक्षणाचा, रोजगाराचा पूर्ण अधिकार आहे हे लक्षात घेऊन त्यांना आत्मनिर्भर करण्याच्या उद्देशानं ब्लाइंड रिलीफ असोसिएशन उदयाला आली. अंधांसाठी सुरू करण्यात आलेली ही विदर्भातील पहिली संस्था आहे आणि ती शतकपूर्तीकडे वाटचाल करते आहे. या संस्थेच्या निस्पृह समाजकार्याविषयी जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे ब्लाइंड रिलीफ असोसिएशनच्या अंधविद्यालयाच्या विशेष शिक्षिका सौ अवंती देशपांडे यांना. त्यांनी व्हिज्युअल इम्पेअरमेंटमध्ये स्पेशल D.Ed केलं आहे. तसंच त्या संस्कृत विषयात MA असून त्या संगीत विशारद देखील आहेत. सन 2012पासून त्या ह्या संस्थेत कार्यरत आहेत. देशपांडे मॅडम, आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार मॅडम.
नमस्कार देशपांडे मॅडम, तुमची ब्लाइंड रिलीफ असोसिएशन ही संस्था अव्याहतपणे अंधांसाठी कार्यरत आहे आणि आता ती शतकपूर्तीकडे वाटचाल करते आहे. यासाठी सर्वप्रथम मी आपलं अभिनंदन करते.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
सर्वात आधी आपण सांगूयात की ब्लाइंड रिलीफ असोसिएशनची स्थापना कधी झाली आणि ती कोणत्या ध्येयाने झाली आणि या अंतर्गत नेमक्या कोणकोणत्या संस्था कार्यरत आहेत.
हां, नक्की. आमची संस्था जसं आत्ता आपण प्रस्तावनेत तुमच्या सांगितल्याप्रमाणे विदर्भातली पहिली अंधशाळा असून कैलासवासी रावसाहेब वामनराव वाडेगावकर सरांनी अगदी 4 अंधविद्यार्थ्यांना घेऊन ही शाळा सुरू केलेली होती 19 ऑगस्ट 1928 साली. आणि ध्येय म्हणायचं तर हेच की प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला स्वतःच्या पायावर उभं राहणं शक्य व्हावं, त्यांना तो हक्क आहे, या उद्देशानेच, या ध्येयानेच त्यांनी ही संस्था स्थापन केली. आमच्या या संस्थेअंतर्गत the blind boys institute, the sheltered workshop for the blind, त्यानंतर टिब्रान्स मुंडले स्कूल आणि इंग्लिश मीडियम नर्सरी स्कूल हे 4 युनिट आमच्या संस्थेतर्फे कार्यरत आहेत.
या अंधविद्यालयामध्ये आपण जेव्हा प्रवेश देतो तर ती प्रक्रिया कशी असते आणि साधारण कितव्या इयत्तेपर्यंत इथे शिक्षण दिलं जातं मुलांना? मग
प्रक्रिया तशी आपली पहिली ते सातवीचे जे विद्यार्थी आहेत त्यासाठी वयाची 6 वर्ष पहिल्या वर्गाला त्यांना पूर्ण हवी असतात. पहिली ते सातवीचं शिक्षण घेताना ऍडमिशनसाठी त्यांना त्यांचं डिसॅबिलिटी सर्टिफिकेट म्हणजेच अंधत्वाचं प्रमाणपत्र त्यांना आवश्यक आहे. त्यानंतर UDID card, Aadhaar card, त्यांचं जन्म प्रमाणपत्र, त्यांचा शाळा सोडण्याचा दाखला, हे सगळे कागदपत्र त्यांना आवश्यक असतात.
त्यानंतर पहिली ते सातवीचं शिक्षण घेतल्यानंतर त्यांना एकात्म शिक्षण योजनेअंतर्गत 8वी ते 10वी हे बाजूच्या पूर्वेज न्यू मॉडेलमध्ये त्यांना ते शिक्षण दिलं जातं. सोबत
सर्वसाधारण विद्यार्थी जिथे शिकत असतात त्यांच्यासोबतच ही मुलं देखील शिकतात.
हा त्या योजनेअंतर्गत की नॉर्मल मुलांसोबत सुद्धा त्यांना वावरता यावं या उद्देशानेच ही योजना आहे.
बरोबर.
आणि दुसरं युनिट जे आहे आपलं अंध संरक्षित कर्मशाळा, इथे वयोगट 18 ते 35 च्या विद्यार्थ्यांना 4 वर्षाचं प्रशिक्षण दिलं जातं.
अच्छा.
इथे केनिंग आहे, नंतर टेलरिंग आहे, आपल्या कागदी पेपर आणि प्लेट मेकिंग ते त्यांना शिक्षण दिलं जातं. त्याचबरोबर मसाज सुद्धा त्यांना शिकवला जातो. आणि या 4 वर्षाच्या ट्रेनिंग नंतर जो कोणी त्यात चांगला पारंगत झालाय त्याचा पुढचा व्यवसाय त्याला हातभार लागावा म्हणून संस्थेतर्फे त्याला जर टेलरिंगमध्ये तो चांगला असेल तर त्याला शिलाई मशीन सुद्धा संस्थेतर्फे भेट देण्यात येतं की पुढचा व्यवसाय त्याचा चालावा.
अच्छा. अच्छा. पण मग याच्यासाठी काही शिक्षणाची अट आहे या कार्यशाळेमध्ये प्रवेश घेण्याकरता?
नाही, शिक्षणाची अशी काहीच अट नाही आहे. फक्त वयोवर्ष त्यांचं जे आहे ते 18 ते 35 या वयोगटातच असावं. आणि इथे राहून ते त्यांचं म्हणजे रेसिडेन्शियल आपलं स्कूल आहे, आपलं वसतिगृह आहे, तर ते निवासी राहून इथे त्यांचं बाकीचं शिक्षण सुद्धा घेऊ शकतात.
अच्छा.
10वी नंतर 11वी 12वी आहे किंवा त्यांना ग्रॅज्युएशन करायचंय तर ते तिथून ते सुद्धा कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊन यासोबतच ते पण करू शकतात.
अच्छा. मॅडम, इथे जे विद्यार्थी प्रवेश घेतात तर त्यांना हा प्रवेश मोफत आहे का? म्हणजे वसतिगृह जे आहे ते मोफत आहे आणि शिक्षण देखील त्यांना मोफत आहे का?
हा,
त्यांना कोणकोणत्या सोयी पुरवल्या जातात आपल्याकडनं म्हणजे?
मोफत आहे. हा, आपली संस्था ही शासन मान्य असल्यामुळे मॅडम निःशुल्क सगळी सुविधा आहे. संस्थेच्या आवारातच जे काही वसतिगृह आहे आमचं ते सुद्धा निःशुल्क आहे. सर्व सुविधा निःशुल्क आहे. उत्तम भोजन सुविधा आहे, दैनंदिन वापरातल्या त्यांना वस्तू, त्यांचा गणवेश, त्यांच्या वैद्यकीय सुविधा, त्यानंतर त्यांचं जे काही शैक्षणिक साहित्य आहे, यासोबतच मेडिकल साठी म्हणून 24 तास नर्स आमच्या संस्थेत उपलब्ध आहे. सर्वच सुविधा ज्या काही आहेत त्या निःशुल्क आहेत.
अच्छा. या निःशुल्क सुविधा इतर आत्ता आपण जे सांगितले आहेत की जेवण, निवास, कपडे लत्ते, शिक्षण, पण यांना शिक्षणाचं साहित्य जे असतं ते विशेष पद्धतीचं लागत असेल तर हे वैशिष्ट्यपूर्ण असं शैक्षणिक साहित्य त्यांना कसं उपलब्ध होतं आणि या विद्यार्थ्यांना शिकवताना तुमच्यासारख्या शिक्षकांच्या समोर नेमकी कोणची आव्हानं येतात?
शैक्षणिक साहित्य तर मॅडम संस्थेतर्फेच त्यांना विद्यार्थ्यांना पुरवलं जातं. आता आपण बघतो की बाहेर सुद्धा सरकारतर्फे बऱ्याच योजना आहेत, त्यामध्ये सुद्धा ब्रेल ही लिपी त्यांची अंधांची महत्वाची आहे, तर ती ब्रेल किट आहे ती त्यांना बाहेरून सुद्धा बऱ्याच योजनेमार्फत पुरवल्या जाते. पण आपल्या संस्थेतर्फे शाळेत शिकत असताना त्यांना हे मोफतच सगळं साहित्य आम्ही देत असतो. आणि आव्हान असं म्हणाल तर तुम्हाला माहित असेल की ब्रेल लिपी ही पूर्ण स्पर्शावरती अवलंबून आहे.
बरोबर.
त्यांचा स्पर्श जितका चांगला डेव्हलप असेल तितकं ते लवकर शिकतात.
हे एक आव्हान असतं की त्यांचा टच आम्हाला डेव्हलप करणं सुरुवातीला, यासाठी आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो.
जसं की एखादं उदाहरण आपण सांगूया.
जसं की आता हस्तकला हा विषय त्यांना आहे, तर त्यामध्ये वेगवेगळ्या डाळी ओळखणं किंवा मणींचा स्पर्श आहे वेगवेगळ्या असं, किंवा मोल्डेड क्ले आहेत, असं त्यांचा हात इम्प्रूव्ह व्हावा.
म्हणजे त्यांचा आकार त्या वस्तूचा आणि त्याचं टेक्स्चर जे आहे त्यावरनं त्यांना ओळखता येईल.
हा हा ते क्लिअर व्हावं. हा, त्यासाठी म्हणून.
अच्छा, हे खूपच जिकरीचं काम आहे खरं म्हणजे हे तुमचं, आणि खरंच कौतुक करायला पाहिजे.
हा
या इथे मला एक प्रश्न असा आहे की संस्थेतर्फे यांना जे शिक्षण दिल्या जातं या व्यतिरिक्त आणखीन कोणकोणते उपक्रम राबवले जातात?
हा हा विद्यार्थी आमचे जसे निवासी आहेत त्याच्यामुळे घरी जाणं त्यांचं फार कमी असतं. तर सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने किंवा त्यांच्यावरती चांगले संस्कार व्हावे त्या दृष्टीने दैनंदिन उपक्रमांमध्ये आम्ही त्यांना मनाचे श्लोक आहेत किंवा भगवद्गीतेतले श्लोक आहेत, रामरक्षा आहे, या सुद्धा गोष्टी आम्ही त्यांना शिकवत असतो. सोबतच विविध सण समारंभ साजरा होत असतात शाळेत, जसं की गणेश उत्सव आहे, या दरम्यान विविध खेळ, विविध क्रीडा स्पर्धा आम्ही त्यांच्यासाठी आयोजित करत असतो. ड्रॉइंग ही पण स्पर्धा होत असते. जे थोडे पार्शली ब्लाइंड असतात, जे जवळून बघू शकतात असे विद्यार्थी रंगभरो ही स्पर्धा सुद्धा त्यांच्यासाठी आम्ही घेत असतो.
अच्छा,
शिवाय वार्षिक स्नेह संमेलन आहे किंवा सहल आहे, शैक्षणिक सहल आहे. दहीहंडी सुद्धा विद्यार्थी छान फोडतात, म्हणजे दहीहंडी स्वतः हे करून ते फोडतात मोठ्या विद्यार्थ्यांच्या सहाय्याने. असे विविध उपक्रम संस्था राबवत असते.
बरोबर आहे. आणि मागे मी ऐकलेलं मला आठवत आहे की अब्रार नावाचा एक ॲप डेव्हलप केलेला होता, ऑडिओ रेकॉर्डिंग या विद्यार्थ्यांकरता उपलब्ध व्हावं या उद्देशाने, आपण त्याच्याविषयी थोडं सांगूया.
हा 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 आपल्या इथे संस्थेमध्येच ई बुक लायब्ररी आहे किंवा तिथे क्रिएशन सेंटर आहे, तिथेच ऑडिओ स्टुडिओ हा रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे. तिथेच या माध्यमातून रेकॉर्डिंग करून जे विद्यार्थी पुढच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत त्यांना तिथून ते रेकॉर्डिंग पुरवलं जातं.
अच्छा अच्छा,
त्यांना ते खूप सोयीस्कर होतं. याद्वारे अभ्यास करून, ऐकून, श्रवण करून ते त्यांचा अभ्यास करू शकतात.
बरोबर आहे. आणि मला वाटतं की आता एक इंटरनेट रेडिओ चॅनल देखील सुरू झालेलं आहे तुमच्या तिथे, रेडिओ अक्ष, तर याविषयी देखील आपण सांगूया आपल्या श्रोत्यांना.
हा हो नक्की. हो नक्की. रेडिओ अक्ष हे तर नवीनच ॲप, अगदी म्हणजे खूपच उल्लेखनीय असा संस्थेचा हा उपक्रम आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीनही याचं संस्करण आहे आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने, शैक्षणिक साहित्याच्या दृष्टीने आणि इतर सुद्धा मनोरंजनाच्या दृष्टीने सुद्धा त्यात बऱ्याच गोष्टी अपलोड केलेल्या आहेत. आणि साध्या प्ले स्टोअरवरून सुद्धा तुम्ही हे रेडिओ अक्ष नावाचं ॲप डाउनलोड करू शकता. खास दृष्टीबाधितांकरता हे ॲप त्यांनी लॉन्च केलेलं आहे.
बरोबर आहे. आणि ते त्यांच्या सोयीने, त्यांच्या सोयीच्या वेळेला हवं तेव्हा ऐकू शकतात, त्याचा ते उपयोग करून घेऊ शकतात.
हा, हवा तेव्हा.
फारच स्तुत्य हा असा हा उपक्रम आहे आपल्याला म्हणावं लागेल.
हो नक्की.
आणि मला एक विचारायचं आहे की जसं सर्वसामान्य शाळांमध्ये विविध स्पर्धा असतात, तर खेळांच्या स्पर्धा असतील तर अशा याच्यात देखील आपल्या इथले विद्यार्थी भाग घेतात का? आणि असं काही वैशिष्ट्यपूर्ण कोणी काही त्याच्यात प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे का?
हो, नक्कीच मॅडम. संस्थेतर्फे आपण शाळेत तर बऱ्याच वेळा क्रीडा स्पर्धांचं आयोजन होत असतं, पण बाहेर सुद्धा जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय या दिव्यांग स्पर्धा होत असतात. त्यामध्ये धावणी आहे, नंतर स्पॉट जम्प आहे, गोळाफेक आहे, नंतर चेस, बुद्धिबळ खूप छान खेळतात आमचे विद्यार्थी. तर यामध्ये बरेच प्रावीण्य मिळालेले आहेत. आणि आता एक नुकतीच घडलेली घटना म्हणजे एक ईश्वरी पांडे नावाची विद्यार्थिनी आमची उत्तम जलतरणपटू आहे, ती नॅशनल लेवलची स्विमर आहे ती.
अच्छा.
आणि आताच तिने जस्ट रेकॉर्ड केलेला Elephanta to Gateway of India हे जे समुद्रातलं अंतर आहे तिने अवघ्या 4 तासात पार केलं.
अरे बापरे!
आणि या तिच्या विक्रमाची एशियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद सुद्धा झालेली आहे.
अरे वा, खूपच कौतुकास्पद आहे, खूपच अभिमानास्पद आहे.
हा,
या
आणि अगदी 15 वर्षाची आहे मॅडम ती सध्या.
खरंच कमाल आहे. आपण खूप खूप अभिनंदन तिचं करायला पाहिजे. आणखीन एक प्रश्न तुम्हाला जाता जाता असा विचारायचा आहे की या संस्थेतनं जे विद्यार्थी, म्हणजे आता ते माजी विद्यार्थी आपण म्हणूयात, तर यांच्यापैकी कोणी असं खूप दिव्य भव्य असं काम केलेलं आहे का?
हा,
त्यांच्या यशोगाथेविषयी ऐकायला नक्कीच आवडेल.
हो नक्की. आता मी जिचं उदाहरण दिलं तिची ते यशोगाथा आहेत, पण यापूर्वी सुद्धा संस्थेने बऱ्याच नावाजलेल्या लोकांना शाळेतून घडवलेलं आहे. त्याच्यात आपल्याला नक्कीच नाव माहिती असेल, स्वर्गीय पंडित सुरमणी प्रभाकरराव धाकडे गुरुजी हे आमच्याच संस्थेचे विद्यार्थी राहिलेले आहेत. यानंतर काही नावांचा मी उल्लेख करू शकेल इथे की श्री राजेश आसुदानी सर आहेत, ते आता सध्या रिझर्व्ह बँकेत कार्यरत आहेत. त्यानंतर क्षिप्राताई सरकार आहेत, ते LAD कॉलेजला आहेत, म्हणजे म्युझिक डिपार्टमेंटलाच आहेत. तर असे बरेच विद्यार्थी तिथे चांगल्या चांगल्या पदावरती घडून गेले आणि अजूनही जे विद्यार्थी तयार होतात ते संगीत क्षेत्रात तर खूपच विद्यार्थी नाव कमवतात आहे, स्वतःचे कार्यक्रम गाण्यांचे ते करतात आहेत.
बरोबर. आता तुम्ही संगीताबद्दल बोलताय, तर आपल्या संस्थेचा स्वरगंध वृंदवादन संच हे मी ऐकलेलं आहे, पण याविषयी मला थोडं विस्तृत ऐकायला आवडेल.
हा, हो, हा हा. आता खरं तर तो खूप आधीचा काळ होता की जेव्हा हा वृंदवादनाचा संच संस्थेतर्फे तयार करण्यात आला होता. अगदीच छान छान विद्यार्थी तेव्हा होते की सगळ्या कलेत पारंगत, सगळ्या वाद्य वाजवण्यात पारंगत म्हणून हा ग्रुप तयार झाला होता. आणि विशेष उल्लेखनीय म्हणजे या संचाला मुंबईला जाऊन अमिताभ बच्चन त्यांनी स्वतः यांना बोलावून घेतलं होतं आणि या विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधून त्यांचं खूप कौतुक पण केलेलं होतं त्यावेळेस.
अरे वा, खरंच.
2007-8 ची गोष्ट आहे जवळपास ही.
अच्छा. आणि म्हणूनच आपल्या संस्थेतनं इतके सूरदास जगाला मिळत आहेत असं आपण म्हणू शकतो.
हा, म्हणता येईल.
आपल्या नागपूरच्या अवतीभोवती असलेली जी छोटी छोटी गावं आहेत, आपण ज्याला खेडेगावं म्हणतो, इथे देखील काही अंध विद्यार्थी, विद्यार्थी म्हणण्यापेक्षा अंध मुलं असू शकतात, तर त्यांनी नागपुरात येऊन आपल्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा यासाठी तुम्ही त्यांना काय आवाहन कराल?
हा हा हा. मी मगाशी तुम्ही जेव्हा मला आव्हान विचारलं तेव्हा हा पण एक मला मुद्दा सांगायचा होता की पालकांमध्ये अजून सुद्धा तेवढी जागरूकता झालेली नाहीये. तर मला या प्रसंगी या माध्यमातून मला हेच सांगावंसं वाटेल आहे की गावोगावी असे अनेक विद्यार्थी असतीलही की जे अंध मुलं आहेत, पण त्यांच्या घरच्यांना कदाचित शिक्षित नसल्यामुळे किंवा त्यांनाही माहिती नसल्यामुळे की अशी अशी शाळा असते, या मुलांचं सुद्धा काहीतरी होऊ शकतं, हेच त्यांना माहित नसतं.
निश्चितच तिथे त्यांचा किती विकास होऊ शकतो हे आजची आपली मुलाखत ऐकून नक्कीच त्यांना कळेल असं मला वाटतंय.
हा हा हा. आणि आम्ही जेव्हा आता ऍडमिशनसाठी वगैरे बऱ्याच ठिकाणी सर्वेला जातो तेव्हा आम्हाला बरेच वेळा हे लक्षात येतं मॅडम की काही पालक घरून परिस्थिती नसताना किंवा असं काही प्रॉब्लेम्स असतात की ते पाठवायलाच बघत नाही शाळेमध्ये. तर ही मला विनंती करावीशी वाटते सगळ्या जे कोणी ही मुलाखत ऐकत असतील की आपल्या या स्पेशल मुलांना तुम्ही असं घरी नका ठेवू, त्यांना सुद्धा त्यांच्या पायावर उभं राहण्याची संधी आपल्या शाळेतून मिळू शकते. तेव्हा या शाळेमध्ये नक्कीच तुम्ही प्रवेश नोंदवा.
बरोबर आहे. इथे येतील तर त्यांना यशाचे पंख मिळतील आणि मोकळ्या आकाशात ते उंच भरारी घेऊ शकतील असं नक्कीच वाटतंय.
नक्की, बरोबर.
मॅडम, आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि ब्लाइंड रिलीफ असोसिएशन आणि त्याच्याशी निगडीत असलेल्या अन्य संस्था यांच्या कार्याविषयी अतिशय सुंदर आणि उपयुक्त अशी माहिती आमच्या श्रोत्यांना तुम्ही दिली, त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते.
हा,
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम.